वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. उत्सव आनंदाचा, सोहळा गणेश उत्सवाचा. या गणेश उत्सवाच्या स्पेशल एपिसोडमध्ये मी सोनल दायमा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. या स्पेशल एपिसोडमध्ये आपण जाणून घेणार आहोत गणेश उत्सवाबद्दल महत्त्वाची काही मुख्य कारणे आणि त्याच्या मागचं महत्त्व. तर गणेश भक्तगण, आपल्या सर्वांनाच माहीत आहे की महाराष्ट्रात खूपच मोठ्या प्रमाणात गणेशोत्सव साजरा केला जातो आणि महाराष्ट्रातच नव्हे तर देशभरात आणि देशभरातच नव्हे तर साता समुद्रापलीकडेही गणेश उपासकांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपल्या सर्वांना हे पण माहीत आहे की अष्टविनायकाची बरीचशी स्थानं पुण्याच्या जवळपास आहेत, म्हणूनच की काय गणपती बाप्पा हे आपल्या महाराष्ट्राचे लाडके आराध्य दैवत आहे. पेशव्यांच्या काळापासून गणेशोत्सव हा साजरा केला जातो आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे ब्रिटिशांच्या काळात समाजात एकी वाढण्याकरिता लोकमान्य टिळकांनी गणेश उत्सवला मोठ्या प्रमाणात साजरा करण्याचा निर्णय घेतला आणि सार्वजनिक स्वरूप दिलं. तेव्हापासून आपण गणेशोत्सव साजरा करू लागलो. हे झालं महत्त्व. पण प्रिय भक्तगण, मला आपल्याला फार महत्त्वाचं सांगायचं आहे. कुठलाही सोहळा, कुठलाही उत्सव, कुठलाही सण जेव्हा आपण साजरा करतो तेव्हा त्याच्या मागचं कारण, त्याच्या मागचा इतिहास आपल्या कुटुंबियांना आणि विशेष म्हणजे आपल्या नवा नव्या पिढीला समजावून देणं हे आपलं कर्तव्य आहे. जर आपली ही प्रथा पिढानुपिढी चालत राहिली पाहिजे. आज आपण जो गणेशोत्सव साजरा करत आहोत तो वर्षानुवर्ष पुढं पण साजरा करणं करणं असं जर आपल्याला हवं असेल तर आपल्या नवीन पिढीला आपल्याला हे महत्त्व सांगितलंच पाहिजे. आणि त्याच्याचमुळं आज फार काही महत्त्वाची गोष्टी मी आपल्याला सांगणार आहे. हे झालं एक छोटंसं गणपती उत्सवाचं महत्त्व. आता जाऊया मुहूर्तावर. भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाला जी चतुर्थी येते ना, त्याला गणेश चतुर्थी म्हणतात. आणि ही गणेश चतुर्थी गणेश उत्सवाच्या स्वरूपाने गणेशाची जयंती साजरी होते. आणि यंदा हा सण सात सप्टेंबर रोजी शनिवारी सुरू होऊन सतरा सप्टेंबर अनंत चतुर्दशीच्या दिवसापर्यंत साजरा केला जाणार आहे. तसंही दहा दिवस हा सण साजरा होतो. आणि मुहूर्ताचा काळ म्हणजे सात सप्टेंबर रोजी शनिवारी सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांनी शुभ मुहूर्त सुरू होणार आणि एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत हा मुहूर्त आहे. तर आपल्या सर्वांना विनंती करते की मुहूर्तातच गणपती स्थापना आणि पूजन करून घ्यावं. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की जेव्हा बाप्पा आपल्या घरी येतात ना, तेव्हा आपण त्यांचं पूजन करतो, अर्चन करतो आणि जेव्हा आपण श्रद्धापूर्वक त्यांचं पूजन, अर्चन, नामस्मरण करतो ना, तर बाप्पा प्रसन्न होतात आणि आपल्या घरी आपल्या घरची सगळी विघ्ने टळतात. आपल्या घरात सुख आणि समृद्धी आणि शांतीचं पदार्पण होतं.
आणि भक्ताच्या सगळ्या मनोकामना बाप्पा पूर्ण करतात. पण भक्तगण, हे सगळं जर पाहिजे असेल तर काही नियमांचं पालन आपल्याला करावं लागणार. तर त्या नियमांची नियमावलीच मी आपल्याला सांगायला जात आहे. तर सर्वात प्रथम गणपती स्थापना आणि पूजनेच्या दिवशी आपल्या अंगुठाच्या पेराच्या पासून बारा अंगुल परिमाण असलेली लहान मूर्तीचीच घरी स्थापना केली पाहिजे. घरी जी मूर्ती तुम्ही आणताना ती लहान मूर्ती असली पाहिजे. ती मूर्ती शाडू मातीची असून सुबक असली पाहिजे. आणि शिवाय तुम्ही पर्यावरणपूरक मूर्तीही आणू शकता, ज्याच्यामुळे पर्यावरण वाचवण्याचा आणि जलप्रदूषण रोखण्याचा खारीचा वाटा आपण सर्वे घेऊ शकता. यानंतर गणपती बाप्पांची स्थापना जी आहे ती ईशान्य किंवा पूर्व दिशेला करणं म्हणजे शुभ असतं. तर ह्याचा पण तुम्ही लक्ष ठेवा. अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा गणपतीची स्थापना करताना तेव्हा गणपतीची पाठ दिसणार नाही याचं पण तुम्ही लक्ष घ्यायला हवं. आता गणपती बाप्पांचं आगमन होणार म्हणजे घर नीट स्वच्छ करा. गणपतीला जिथे स्थापित करणार आहात तिथे सुंदरशी सजावट करा. आरतीची व्यवस्थित तयारी करा. घरच्या वरंड्यात सुंदर अशी रांगोळी काढा आणि त्यानंतर अगरबत्तीने वातावरण सुगंधित करा. आणि आपला जो उत्साह आहे तो बाप्पांना पण दिसायला हवा ना. आता याच्यानंतर जो मेन मुद्दा येतो तो म्हणजे मुहूर्तातच तुमची पूजा आणि स्थापना झाली पाहिजे. आणि शिवाय ब्राह्मण देवताकडून आपण स्थापना आणि पूजन करून घेतलं पाहिजे. आता प्रश्न येतो की ब्राह्मण देवतांच्या अभावात काय करायचं? तर ब्राह्मण देवताच्या अभावात तुम्ही गणेश पूजनाची पुस्तक आणि शिवाय रेकॉर्डेड गणेश पूजन यांची दोघांची मदत घेऊन सुद्धा पूजन करू शकता. पण पूजनात बसण्याच्या पहिला जे पण पूजनमध्ये बसणार आहे त्यांनी शुद्धीकरण आणि पवित्रीकरणचं लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच सुंदर स्नानादी नित्यकर्म वगैरे करून भारतीय संस्कृतीला शोभतील असे वस्त्र परिधान केले पाहिजे. म्हणजेच पुरुष वर्गाने धोतर, कुर्ता, उपरणं, टोपी असं वेश परिधान केला पाहिजे आणि स्त्रियांनी सुंदर अशी पैठणी किंवा कोणतीही साडी घालून पूजेला बसलं पाहिजे. याच्यानंतर गणपती बाप्पा आपल्या इथे दहा दिवस पाहुणे म्हणून येत आहेत, तर त्यांचं तीनदा त्यांना नैवेद्य दाखवला पाहिजे, दोनदा आरती पूजा अर्चना केली पाहिजे, नैवेद्य दाखवून प्रसाद वाटप केलं पाहिजे. शिवाय आचार विचारांचं लक्ष दिलं पाहिजे, मद्यपान, धूम्रपान आणि तामसिक आहारापासून वाचलं पाहिजे. हे भान ठेवलं पाहिजे की बाप्पा घरात प्रत्यक्ष स्वरूपात आहेत, ते मला बघत आहेत. तर खूप नामस्मरण करा. तुळशी आणि केतकीचं फूल हे वर्जित आहे, तर हे पूजेमध्ये बिलकुल पण घेऊ नका. दुसरं, गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेऊ नका, कारण बाप्पांनी चंद्राला श्राप दिला आहे. आता एक नम्र विनंती आहे गणेश मंडळांसाठी की जितकं होईल तितकं व्हॉइस पोल्युशन टाळा आणि फिल्मी सॉन्ग लावण्याऐवजी श्री गणेश अथर्वशीर्ष किंवा गणेशाची आरती, गणेशाची पूजनाची विधी किंवा गणेशाचे भजन लावून गणपती बाप्पाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करा. हे एपिसोड इथेच पूर्ण करूयात आणि पुन्हा गणेश उत्सवाचं अजून द्विगुणित आनंद घेण्यासाठी पुन्हा भेटूया. जय गणेश.